गोयना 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 गोयना.
आवाज बरं येतो
मंडळीनो, अशा प्रकारे आम्ही थोडक्यात लाइटिंग केली रात्री मस्तपैकी. बाबान औषध हाडला, औषध कडू कडू करून ता मस्तपैकी खाला. त्याच्यानंतर आईन पोहे बनवूक चालू केल्यान, पोहे केले, आईन कार्टाची टिकली लायल्यान. बाबान मिया आणि आईन तिघांनी मिळून मस्तपैकी बसान पोहे खाले, रताळा खाला आणि तितक्यात मित्र येयलो.
तुमका आता दोघांका की
होय, असा नाही सगळं. जिलाकडे दिले.
आता आता झिल झिल येता मा मग पुरे बस झाला.
ब्लॉग स्टार्ट केलाय.
चला येतो.
हा.
स्वप्नील.
आता गण
ह्यो ह्यो गावकार का रे? हे मेन गावकार कसं दिसता म्हाका बघून?
मेहनत.
होय.
लवकरच होय.
मेहनत मेहनत घेऊन फिरतो.
हम्म.
पण आता विसरला नाही तो.
बघूया रे बाबा, काय हाडूक गावला तर.
हं.
ये ते
मी नाही तरी कारण ती जा बाबा काय.
बाबाजी जायसर कुर्ली येतली.
आमकां नको, मी मा- माका म्हणतो आता तर ते राग करू नको.
नाही.
हो, पाय बरे होय ना.
माझी गिरी Kokni म्हाका येता. विषय कसा आपल्या दारार तुझ्यासारखं जरी हय असलं तरी म्हाका काय वाटणार, कारण अपरकी हेतून गेल्यानंतर तर आपणाक जमणार.
सतरा कोटी बायको जावया.
माझ्या चेडवाकडे मी ठराविक राहते, वगीच राहू नये ना.
आणि बा- आणि पाहुण्याकडे गे- गेलो ना बाबा, मेन म्हणजे हगाक जाता.
चेडवा माझी. फक्त माझ्या थोरल्या माझ्या थोरल्या माझ्या थोरल्या
जाऊ दे, चल, चला.
सदीच रावतले.
खरं माझ्या थोरल्या चेडवाकडे माझी सगळी सोय तिसरही होतली, पण म्हाका म्हाका लाज वाटता याचा कारण काय, माझं वयमान जरी असलं तरी ते म्हणतले वयमान असं नाही, पण ते माझ्या थोरल्या चेडवाकडे कसंय जरी न्हिदले उठले खंय तरी लघवी खंयच्या संडासाक जावन आपटले म्हाका काय फरक नाही.
नांग्याकडे जातोया सतीकडे.
हयसर जरा कसा ह्या पाहुण्यांकडे जास्त येणं जाणं माझा दोन चेडवाकडे कमी.
काय ना प्रथमेशच्या लग्नाक जाऊया मग.
आता मग या असं आम्ही फक्त ह्या होय.
घराकडे घराकडे धरून.
आम्ही हयाच होयो, कारण आताची परिस्थिती या काय खरा दिसणार नाही, कारण आता बोलतो सांच्याक नाही तसले झाली गजाली
हो, आणि
असं काय.
नाजूक गोष्ट झाली. आता आज बघलो उद्या नाही अशी गजाली झाली.
पण तसला बोलता नाही.
असं बोलता कामा नाही ना. येतो सगळा.
तसं नाही, नशिबात नाही, हा.
असे सगळे ह्या हा.
कितके अ, पत्रिका?
अजून भरपूर.
खूप वाटत आजच तर सुरुवात आहे.
कितके अ, बघूया.
हे इतके घराकडे खूप
जे निधलं असतं.
हे हा अशी हा, झाडे आहेत ते झाडे त्याच्यामुळे.
बरोबर नाही, बरे असं
असं
मोठा.
आतमध्ये आहे का झाडे ह्या पत्रिका
खूप खर्च केलेलो हा लग्नाक.
हा.
हा.
पत्रिका एक एक माका किती जवळ जवळ काय थोडी हा भारी हा पत्रिका पुस्तक कसं भारी.
बघ ना कसं गणपती बी.
हा.
अजो कसं दिसतं ना रे?
कोण हो.
अजो.
होय.
आमचं अजो कसं.
ह्या बघ मस्त गेल्या मरे ह्या.
हम्म.
हम्म, मस्त
सकाळी पडता पडता
ऍड्रेस बिड्रेस सगळा बरा केल्याने पुस्तक.
मस्त.
दोघे जण.
हेवी क्वालिटीची आहे पत्रिका ह्या काय बघ.
लाकडी याच्यावर नाव.
लाकडी आहे.
स्लिप जा मी
हम्म, वा.
अरे देवा,
भारी बघ ह्या.
बिल्लो लायतात तसो.
हे
वा भारी कसं जबरदस्त.
ह्यो भारी, ह्यो दहा भारी ना, त्याची पत्रिका भारी.
हो हे आमचा हिरो
ह्याका पास पडाक तर सगळा पास असे भाव बाजूकच रवले.
सगळा. हम्म. तर मोठी बहिणी हाडतोच ना आता, त्यांका आणू नको.
आसानी आसानी येऊन बरा आला, आमका बरा वाटला कसा.
हो बरं वाटलं.
आसानी पोरांका एक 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 आसऱ्याक एक एक काय फाल्यां गरीबाची पोर असती.
हो आता माझ्या ह्या पोराक बरा असा पोर गावला काय आला.
गणेश गणेश आधी मग माझा.
हम्म.
कोणता गणेश?
आता बघूया कसा काय होता.
अरे त्या रवतले मग.
चला दोघे राहूया.
नाही माका होता पुढल्या खरा होत्या पुढल्या वर्षा करूचा, माका पुढल्या वर्षा करूचा होता, कारण आमची गाडी टपले म्हणून मी सून एकदा घरात येऊन
हा, दोघं ना. या या. हो हो, कमी
येतली येतली.
हा असा माझा मत हा.
हो बेगीन एकदा येऊया असं म्हणते.
कारण ह्या नको होता, ह्या केले का त्यासाठी
बरोबर.
होय तर मग हे घर आमका इतक्या नको होता.
ह्या का ही मठी बांधता का म्हणे मग साधारण दोन पिढ्याची पोपटी काढलेली काय झालं ना मरे आमका का मेलो गेलो सगळा तुकाच भो ह्या ह्या याची ह्या
बरोबर.
हाडू आहे
बांधून
होताला होताला होता.
पोरग्या, पोरग्या बेगीन हाडू होया बघू होया.
इतको पैसो खर्च करून उपयोग काय.
आणि तुझा पण बेगीन येऊ होया पोरग्या.
मग ते आता परत येवच्या आधी लादी परत घालून मोकळा जावा ह्या करूचा काम एक रावला.
रामटाक झुंचूक
हो लादी बिदी हाडूच्या सांगण ठेवल्या.
फरशी बसवतीये बाबा सगळा सांगा आणि सांग.
भरपूर लाय आता नाही आता भरपूर लाय.
काय काय
मस्त वाटत नाही बाबा ह्याच्यातले हाडले ते ऑफर मधले.
होय फार महाग आहे भारी. आता ते लायते खैसर, ते खैसर लायतं होतूर लाय हाडले ते पळय
हम्म कसे मंडळीनं अशा प्रकारे लायटिंग केली. काळोख जरा करतय, जरा घाई गडबडीत केलेली. होया तसा डेकोरेशन करूक गाव नाही, पूर्ण केला डेकोरेशन बाबा मी आणि आईन रात्रभर थांबलो आणि सगळी ही लायटिंग पूर्ण करून टाकली. कंदील सुद्धा चूर गावलेलो गावलो बोतक्यात, तो पण लायलो. त्याका हेअर ड्रायर मारून सरळ केले बघा पट्टे. आणि ह्यो फोकस गावलो चतुर्थी तो तो गणपतीच्या टायमाक गावा नाही, पण तो आता गावलो. काय करतलं तसलोच लायलंय.
लायटी दोन अडीच
तशें ना भंय दिसता मरे. हो राती कसलो भंय दिसलो एकदम झन झाला का माझ्या गळ्याक उंच माझ्या पोराक वास हे करता हात लायतो.
भूषणाक लागून
माका आपली मिठी मारता, मिठी मारून गावी देवची ना.
ते भूषणाक मारया कोण लायले भूषणा बघ काय झालं आता सांग नाही पेटला संसार काय खोली एक पेटली काय
हे आता झाला भात कापून. व्हिडिओ आवडलो मा?
तो सोपं
हा सगळ्यांका आवडलो, जबरदस्त कमेंट बिमेंट येतं पॉवरफुल.
दाखय
तर बाजारात जाऊया आणि काढूया.
काय बाबा आवती तुझ्या काय हाडू होण्या आमका
कितक्या डेरिंग केल्या बघ मरे.
केला ते
रात्री फ्रिजाकडे टाम झाला बो, तरी सकाळी उठून फ्रीज लायल्यानी. मोठा डेरिंग तर. रात्री म्हणजे इतक्या जोरात घडघडला ना की धपकन आईन मिठी मारल्यान माका. आणि तो फ्रीज आमचो थंयसर तो थंयसर चाक झाला आणि पडदो लायलेलो तो सगळो प्रकाश ओवळेत. आणि मग मी म्हटलं फ्रीज गेलो कामासून. लगे एक मित्र बाहेर म्हणून माझो ताका फोन लायलाय, तर म्हणा लागलो काय टेन्शन घेऊ नको, त्या विजयन जाता तसा तसा आणि तरी पण ह्यांच्याने उठान ना सकाळी डेअरिंग केल्याने आणि फ्रीजचा बटन चालू केल्याने, म्हणजे किती डेंजर माणसं आहात ते बघ. असतंय का फाटून झालो असतं तर सकाळी.
हो मी भेट सांग
हं?
मी काठीन नाही करू, हातीन केलं.
करून सांगू मी.
हातीन ना फ्रीजाबरोबर हाताय जळान जातलो. तर आता मी चाललो होडावडे बाजाराक. समजलं, पैसे बिशे दावा एटीएम काढू होय आणि थंयसून नंतर बाजाराक जातलो.
विचार काय हाडू आहे
बाजारातून काय काय सामान घेऊन येतलो. त्याच्यानंतर एक कॉमेडी व्हिडिओ टाकूचो आज इंस्टाग्रामवरती, भरपूर दिवस झाले टाकू नाही, तर तो एक टाकूचो.
पिशेरी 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 चला वाटेक लागतो.
हा लाईक बघू नाही रे, पण तो व्हायरल असं जाऊ नाही, कारण चुकीच्या टायमार पडलो. रात्री हेचो दाखवतो होतो ना दुकानाचो मोबाईलाच्या, त्याच्यामुळे तो चुकीच्या टायमार पडलो. त्याका ऐंशी हजार इले व्ह्या लोकांनी बघलो, ऐंशी हजार लोकांनी. होय
रवणारी भाजी हाड, भेणे भेणे अर्ध किलो हाड, रवणारी भाजी हाड, भेणे हाड आणि बटाटे हाड, कांदे हाड, भेणे आणि चिटकी.
कसले परत परत भेंडे माका वाटतं दहा पावटी झाले.
हां चिटकी.
हम्म हम्म
आणि काय शेंगे तुका होयचे हाड.
ये मस्त.
<laughs>
बोना नाही हाडू ते आमकां नको ती बोना जाता आमच्या जा तुमचं बघा
कोणी हाड काय त्याचा समजून हाड, काय त्या थोडा थोडा हाड, वगीच हाडू नको बाजार.
नारळ आता
एक हजार रुपये राखण ठेव होय घ्यायचा हा परवा गुरुवारी.
हम्म हम्म
आता त्याल वाया खाल्या बारशीचा लगीन येता म्हणजे एकदा काय पैसे काय काढतले ते ते बाकीचे नाही.
आणि त्याल पिशी एक, त्याल पिशी एक होई.
हार बीर घेऊचो हा, लक्षात कर.
हार आता तुका गेटार गावतलो
हा देवा भारी सुटी फुला सुटी.
लक्ष्मी हार, गणपती हार, महादेवा हार,
हो आणि सुटी हा.
ते मग हयसर गाडी उभी करून घेऊया.
हो
एकच मोठं घेऊया नाही तर अक्को देवाऱ्याक,
देवऱ्या एकच घे मोठो सगळ्यांक झालो असो लांबच्याला.
मग सगळ्या देवांक झालो. तरी बरा असला का चालूच जाणार नाही व्हिडिओ, असं विषय हा.
आणि दूध पिशवी
माझ्या आणि भैंजरे सीट सगळा ह्या करून टाकतात ते जळवून टाकता.
अरे गुरुवारी काढतात ते ह्या का गाडी.
मला पट्टा बघूया.
शोधते आपलं तुका
हा भाजी बिजी काय आधी बघते काय तर घेऊया आधी पहिला. तर घे हा पटापट भाजी बरा याचं तोंड वाकडा का
काय हो माळ लाव आणि काय
आमचं काय
होय तर घ्या, नाही तर नको घेऊ.
नाही तुका काय होणार वाईट धरू नको.
नाही हो, नाही नाही, काळजी करू.
हे बरे चार पाच घेतलं किती आले?
चार पंच वीस,
किती नाही आता
नारळाक पिशी हाडू येते ना.
वीस पंच शंभर, दोनशे वीस,
हम्म विसान विसान
वीसान ना,
वीस पंच वीस पंच शंभर म्हणजे पाच नारळाचे शंभर
चार पंच वीस,
हो पाच
पाचाचे झाले दोनशे रुपये.
जाऊन
सगळे दहा घेतलाय ना तर चारशे रुपये द्या. हे घेतलाय घेतलाय
पैसा नको.
पुढे माका आता पिशवी बघू. दोनशे दोनशे किती आले नारळाचे?
हा मा धरा हे दोनशे जो मा.
हो, दोनशे.
धरा धर बाबू.
दोनशे साठ.
जाऊ का? बी पिशवी बरी आहे मा.
किती बरी.
पटकून यावा.
अडीचशान पाहिजे.
कसले आहे म्हटलं?
वालायचे.
एकशे पंचवीस ऐंशी दोनशे एकशे पंचवीस आले.
आणि ह्या दिले अं, फाती हा.
गजरो. वेणी नाही मरे घालूची लागतली.
अं, नको.
ह्यो तुमचो हार.
म्हणजे बाजारासून वगैरे आम्ही इलो, जेलो खायलो आणि आता सगळी जण न्हिदली आहे. तितक्या ते ड्रम फुटलेलो, त्या ड्रमाक जरा चिकटपट्टी मारले. मागच्या टायमाक सुद्धा तेका एम सी लायलेलं आहे, पण ता निकळा नेला आणि आता ही चिकटपट्टी लायली आम्ही.
ड्रम आणि ह्या आणि ड्रम.
आता बघूया परत किती दिवस हे म्हणजे ता एम सी येताला नसता, पण बाबान काय केलं, ते भरलो ड्रम असं सरकलं ना, त्याच्यामुळे आता सुटला. आता आता काढलं आणि परत या केलं एम सीलाचे तुकडे. हे बघा असा. आता काय करतोय ते परत? तर बनियान घालता बाबा गाडी एक.
माझा सुका आहे वाला.
हा, सुकत घालते बनियान. तर आजचो व्लॉग मी हयसर संपयतोय, कारण हे ब्लॉग म्हणा शकलो नाही का व्हिडिओज आम्ही म्हणू शकतो, कारण कालचो आणि आजचो व्हिडिओ मी एकत्र केलाय. काल एक मित्र इल्लो, तो म्हाका सात शर्टां घेवन इल्लो, कारण हडे ती शर्टां तो तो शर्टां घालता ती म्हाका आवडटा, ती व्हाईटवाला, ब्लॅक आणि भरपूर काही काय कलरचे. ती सर आमच्याकडे अजिबात गावनच नाही, ती मुंबईकच गावतात. तर तेका येताना मी सांगल्या घेऊन ये म्हणा, तुका पैसे सेंड करतोय. तर तो घेऊन इल्लो, मस्त वाटला जरा. आणि व्लॉग जर आवडलो असा तर नक्की लाईक करा. तर धन्यवाद, पुन्हा एकदा खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा तुमका.